नमस्कार मित्रांनो सर्कल मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे कामगार मंत्री आकाश पुणकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच जिल्ह्यात आले असता त्यांनी शेगावातील संत गजानन महाराजांचे कुटुंबियांसोबत दर्शन घेतले आणि अभ्यास करून कामकाजाला सुरुवात करेल असं त्यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटले आहे आज पहिल्यांदाच मतदारसंघात संघात येतोय आणि इथे येत असताना एवढी मोठी जबाबदारी बेलताना कुठेतरी आपण आपल्या श्रद्धास्थानी नतमस्तक झालो पाहिजे आणि त्यासाठीच आज गजान महाराजांकडनं प्रेरणा शक्ती घेण्यासाठी इथे आलो आहे की येणारे पाच वर्ष माझ्या हातून चांगली सेवा त्या महाराष्ट्रातील जनतेची घडो जिल्ह्यातील जनतेची घडो आणि मतदारसंघातील जनतेची घडो आणि विशेष करून जे कामगार खातं मला मिळालं आहे त्या कामगार खात्याला आता मला न्याय देता आला पाहिजे त्या दृष्टीने आता मी काम करतो हे आहेत कामं आहेत कामगारांचे न्याय हक्काचे विषय असतील त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या कुटुंबियांचं भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टीने कामं असतील अंतर्गत उद्योगिक विवादाचे विषय असतील किंवा कामगार विभागाच्या माध्यमातून आपल्या भागातील सर्व कामगारांना न्याय मिळणं असेल आणि महाराष्ट्रातील कामगारांना न्याय मिळणं असेल खूप मोठं आहे आणि याचा अभ्यास करून निश्चितपणे एक चांगलं काम उभं करत आहे बुलढाणा जिल्ह्याच्या पालकपत्रि मंत्रीपदावर आपण दावा केला मी दावा कशावरच केलेला नाही जे पार्टी आदेश देईल ते काम मी करत असतो